सिलेक्शन यादीमध्ये तुमचं नाव बघून जे तुमच्या घरच्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतील, हेच सर्वात मोठं तुमच्यासाठी गिफ्ट असणार आहे. आणि मित्रांनो, ती फिलिंग मिळवण्यासाठी तुम्ही जी आज मेहनत करत आहात व त्या मेहनतीला योग्य दिशा देण्यासाठी आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या भरती अपडेट्स आणत असतो. त्यामुळे वेगवेगळ्या भरती अपडेट्स वेळोवेळी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. ठीक आहे. आजची जी भरती आहे आपली, ती केंद्रीय माध्यमिक शिक्षा board, Central Board of Secondary Education ची असणार आहे. यासाठी एलिजिबिलिटी काय आहे, व्हॅकन्सी किती आहेत, सिलेक्शन प्रोसेस कशी आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये बारावीवरील पोस्ट असतील, ग्रॅज्युएशनवर असतील व पोस्ट ग्रॅज्युएशनवरील पोस्ट असणार आहेत. आता सुरुवातीचं पद बघा, असिस्टंट सेक्रेटरी, पे लेवल दहा आहे, मॅक्सिमम एज यासाठी पस्तीस असणार आहे. टोटल व्हॅकन्सी आहेत आठ, पी डब्ल्यू बी डी सोडून. Assistant professor and assistant director vacancy बारा आहेत. Assistant professor and assistant director ट्रेनिंगमध्ये vacancy आठ आहेत. Assistant professor and assistant director skill education vacancy सात आहेत. अकाउंट ऑफिसर व्हॅकन्सी दोन आहेत. सुप्रिटेंडंट, जे की बारावीवरचं पद आहे, त्यासाठी व्हॅकन्सी सत्तावीस आहेत. ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर यासाठी व्हॅकन्सी नऊ आहेत. ज्युनियर अकाउंटंट यासाठी व्हॅकन्सी सोळा आहेत. ज्युनियर असिस्टंट यासाठी व्हॅकन्सी पस्तीस आहेत व हेही पद बारावीवरच आहे. यानंतर यासाठी एज लिमिट आहे बघा सत्तावीस. आता पीडब्ल्यू बी डी साठी असिस्टंट सेक्रेटरीसाठी एक व्हॅकन्सी आहे. Assistant professor and assistant director skill education मध्ये एक व्हॅकन्सी आहे. सुप्रिटेंडंटसाठी एक व्हॅकन्सी आहे. ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसरसाठी एक व्हॅकन्सी आहे. ज्युनियर अकाउंटंटसाठी एक व्हॅकन्सी आहे आणि ज्युनियर असिस्टंटसाठी एक व्हॅकन्सी आहे. यासाठी फॉर्म भरण्यासाठी दोन डिसेंबरला सुरुवात झालेली आहे व बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही फॉर्म अप्लाय करण्याची लास्ट डेट असणार आहे. यामध्ये एज रिलॅक्सेशन कसं आहे? वर तर आपण पाहिले की एज क्रायटेरिया कसं आहे, पण आता रिलॅक्सेशन कसं आहे? एस सी एस टी साठी पाच वर्ष दिलेलं आहे, ओबीसी साठी तीन वर्ष, पीडब्ल्यूबीडी साठी दहा वर्ष, इन्क्लुडिंग त्यामध्ये वुमन आहेत. आणि पीडब्ल्यूडी साठी एस सी एस टीचे जे वुमन आहेत त्यासाठी पंधरा वर्ष आहे. पीडब्ल्यूबीडी ओबीसी वुमन तेरा वर्ष किंवा मग फक्त woman without S C S T किंवा ओबीसी साठी दहा वर्ष एज रिलॅक्सेशन आहे. आता यानंतर एसेन्शियल क्वालिफिकेशन काय आहे व कोणकोणत्या पदांसाठी कोणकोणतं क्वालिफिकेशन आहे व एज लिमिट काय आहे हे पाहणार आहोत. त्यानंतर एक्झामचे स्टेजेस कसे आहेत ते सर्व पाहू आपण. पहिलं पद आहे बघा असिस्टंट सेक्रेटरी. यासाठी आहे बॅचलर डिग्री पाहिजे, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून. एज लिमिट आहे पस्तीस वर्ष आणि यामध्ये एज रिलॅक्सेशन अजून ऍड करा, एस सी एस टी साठी पाच वर्ष आणि ओबीसी साठी तीन वर्ष. स्टेजेस एक्झामच्या टायर वन मध्ये M C Q based preliminary screening test होईल, टायर टू मध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट होईल आणि टायर थ्री मध्ये तुमचा इंटरव्ह्यू होईल.
दुसरं पद आहे Assistant Professor and Assistant Director at अकॅडमिक्समध्ये. Essential यासाठी ग्रॅज्युएशन पी जी पाहिजे, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे फिफ्टी पर्सेंट मार्क्स सोबत आणि जर तुमचं बी एड किंवा एम एड असेल तर तुम्हाला प्रेफरन्स दिला जाईल. एज लिमिट यासाठी तीस वर्ष आहे आणि एज रिलॅक्सेशन यामध्ये अजून ऍड करा. स्टेजेस कसे आहेत? Tier one M C Q based preliminary screening test, tier two मध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईप असेल, रिटन मेन एक्झामिनेशन असेल आणि यानंतर इंटरव्ह्यू आहे टायर थ्री मध्ये. यानंतर तिसरं पद आहे अकाउंट ऑफिसर. यामध्ये क्वालिफिकेशन याचं हे आहे, या ऑर पैकी कोणतंही एक असेल तरी चालणार आहे आणि जर तुमचं डिझायरेबल जर एक्सपिरियन्स असेल तुम्हाला अकाउंट कम्पिलेशन किंवा budget, internal audit and commercial accounting मध्ये, तर तुम्हाला एक प्रेफरन्स दिला जाईल. एज लिमिट यासाठी पस्तीस वर्ष आहे. स्टेजेस टायर वन मध्ये M C Q based test, tier two मध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि डिस्क्रिप्टिव्ह दोन्ही आणि टायर थ्री मध्ये इंटरव्ह्यू. आता सुपरिटेंडंट, यामध्ये इंटरव्ह्यू नाही बघा, पण स्किल टेस्ट असणार आहे. बॅचलर डिग्री म्हणजे ग्रॅज्युएशन, नंतर तीस वर्ष एज लिमिट आहे. ग्रॅज्युएशन जर समजा तुमचं नसेल तर working knowledge of computer, computer working knowledge तुम्हाला पाहिजे, Windows, M S Office, handling of large database आणि इंटरनेटचं. यामध्ये स्टेजेस बघा, Tier one M C Q based test, tier two objective type and descriptive type written examination आणि यानंतर टायपिंग टेस्ट होईल तुमची पस्तीस वर्ड पर मिनिट इंग्लिश किंवा तीस वर्ड तीस शब्द प्रति मिनिट हिंदी. नंतर आहे ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर. यासाठी क्वालिफिकेशन या सर्वांपैकी कोणतेही एक पाहिजे. तसेच एज लिमिट यासाठी तीस वर्ष आहे आणि स्टेजेस याच्या एक्झामिनेशनच्या M C Q based test आणि टायर टू मध्ये objective type test, descriptive test या रिटन मेन एक्झामिनेशन टायर टू मध्ये. यासाठी पण इंटरव्ह्यू नाही. नंतरचं पद आहे ज्युनियर अकाउंटंट. यासाठी फक्त आणि फक्त ट्वेल्थ पास पाहिजे, ग्रॅज्युएशनची आवश्यकता नाही आणि typing test thirty five word per minute इंग्लिशमध्ये तसेच थर्टी वर्ड पर मिनिट हिंदीमध्ये कम्प्युटर टायपिंग पाहिजे. एज लिमिट आहे ट्वेंटी सेव्हन इयर, सत्तावीस वर्ष. स्टेजेस एक्झामिनेशनच्या M C Q examination tier one आणि tier two objective type and descriptive type written main examination आणि सोबतच यासाठी टायपिंग टेस्ट होईल तुमची. यामध्ये स्पीड आहे पस्तीस शब्द प्रति मिनिट इंग्लिश आणि तीस शब्द प्रति मिनिट हिंदी. आता शेवटचं पद बघा, ज्युनियर असिस्टंट आहे. यासाठी बारावी पाहिजे, टायपिंग पाहिजे पस्तीस शब्द प्रति मिनिट इंग्लिशची आणि तीस शब्द प्रति मिनिट हिंदीची आणि यासाठी वय आहे सत्तावीस वर्ष. Stages M C Q tier one मध्ये आणि टायर टू मध्ये descriptive type written main examination आणि यानंतर तुमची स्किल टेस्ट होईल, जे की आपण वर मेन्शन केलं, थर्टी फाईव्ह शब्द वर्ड पर मिनिट इंग्लिश आणि thirty word per minute Hindi.
आता यानंतर महत्त्वाचा मुद्दा की एक्झामिनेशन फी कशी असणार आहे. ग्रुप ए पोस्टसाठी अडीचशे, S C, S T, P W B D, ex serviceman आणि वुमेनसाठी. ग्रुप बी साठी अडीचशे, ग्रुप सी साठी सुद्धा अडीचशे, एस सी एस टी साठी व पी डब्ल्यू बी डी आणि एक्स सर्व्हिसमॅन आणि वुमेनसाठी. नंतर अनरिझर्व्ड कॅटेगरी, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस साठी बघा, ग्रुप ए पोस्टसाठी सतराशे पन्नास, ग्रुप बी पोस्टसाठी एक हजार पन्नास आणि ग्रुप सी पोस्टसाठी एक हजार पन्नास ही तुमची एक्झामिनेशन फी असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.